मग आम्हाला वाटत बाई आमच्या नवरा कोण अपेक्षा थोड्याफार ठेवल्या पाहिजे, त्यांनी कमवलं पाहिजे, आम्हाला पैसे बिशे दिले पाहिजे. सुमन, पटपट आवरलं पाहिजे बाई आपलं काम, नाहीतर मालकीन बाई आली नुसती ओरडत बसून.
त्यांना ओरडण्याशिवाय काय काम आहे, नुसती वाला करत असते.
बरं काय बाई, काल नव्हती आली तू खुरपायला?
अगं काल मला पाहुणे बघायला आलते ना.
खरं काय बया मग?
पोरगं लई दिसाय छान होतं ग.
खरं बया मग तू लगेच हा म्हणली असं बाई?
नाही.
मग?
अगं मस्त त्यांच्या घरी नाही का गाड्या होत्या, बंगला होता, शेत होतं. तो पण चांगला कमवत होता.
मग?
पण चांगला म्हणजे कसा कमवत होता, एक 15 ते 20 हजार रुपये बघ महिना.
हा काय?
हा, मग मला कसा पाहिजे असं 2 लाख तरी त्याला पेमेंट असावा आणि सरकारी नोकरीवाला असला ना मग तर बघ आयुष्यच आयुष्य.
खरंय बाई.
माझी स्वप्न लई मोठी आहेत ग.
खरं.
असं पुण्यामध्ये फ्लॅट असावा त्याचा, असा अगदी राजा राणीचा संसार कसा असतोय तसा असावा. आता मस्त देखणा होता, पण त्या देखणपणाला काही चाटायचंय जर त्याच्याकडे सरकारी नोकरीच नाही तर.
खरंय बाई तुझं. बाई सुमन, खरंच खरंय तुझं.
मग
आता माझ्या घरचे मस्त लग्नाचा विषय काढायचा बरं का, पण बाई मी म्हटले जोपर्यंत मला सरकारी नोकरीवाला भेटत नाही ना, आणि त्याला असं जास्त पगार बिगार पाहिजे ना बाई.
हम्म हम्म
सरकारी नोकरी असली ना म्हणजे काही नंतरचं टेन्शन नाही राहत.
हा
मी तर म्हणते महिन्याला आणि त्याला 2-3 लाख तरी पाहिजे, ते तर कमीच पडत असे ना पॅकेज पाहिजे 30-40 लाखाचे असे वर्षाला पॅकेज पाहिजे, तो कसं आपण मस्त राहू.
तेच तर. हम्म
आणि दिसायला तर कसं आहे, असं दिसायला काय करायचं आपल्याला, तू म्हणते तेच खरं आहे.
मग तेच ना, पैसा महत्वाचा आहे.
त्याच्या घरी खरं आहे. आणि आपण कवर असं खुरपीत बिरपीत बसणार आहे का नाही?
हम्म.
हो.
हम्म. अगं बाई, मालकीन बाई.
<laughs> काय हो मालकीन बाई?
मस्त मस्त. हा
हा आता थोडंच राहिलं होतं आमचं, लय लवकर आलं तुम्ही आणि
हा.
अयो आज छान दिसताय.
आता लय खळून दिसत आहे.
अगं बाया, लयच मस्का लावून राहिली ग. हा काम कर ना, काम करायला सोडून काय गप्पा ठोकू राहिल्या?
अहो नाही हो, असंच बोलत होतो आम्ही. काय झालं,
हा आणि काय ग, किती रुपये रोजाने काम करता तुम्ही?
200 रुपये.
आणि शिकलेली किती आहे?
दहावी नापास.
शाबाश, दहावी नापास, 200 रुपये रोजावर काम करते. आणि मला सांग, तुझे वडील किती रुपये महिना कमावतात?
कामाला आहे रोजानी.
किती रुपये महिन्याने?
15,000 रुपये असेल.
10-15 हजार रुपये?
हा.
हा बापरे. आणि नवरा किती रुपये महिना कमावणारा पाहिजे?
2 लाख रुपये.
2 लाख. 2 लाख रुपये पाहिले होते कधी? आणि काय ग, तुझं काय म्हणणं आहे? तू काय म्हणत होती? तू किती शिकलेली आहे?
हे 12वी नापास झाली.
हा का? आणि तुझे वडील किती रुपये कमावता का महिन्याला?
ते वीटभट्टीवर कामाला आहे, त्याच्यामुळे कमवत असेल ना 8-9 हजार.
हा, आणि तुला किती लाख रुपये कमावणार नोकरा पाहिजे, नवरा पाहिजे?
वर्षाला 30 एक लाख पाहिजे.
स्वप्न तर लय मोठे मोठे पोर राहिले बाई तुम्ही तर. हा
हं.
मग आता काय करावं, स्वप्न नाही पाहतो काय करावं आम्ही?
हं.
कर आम्ही असंच हे करायचं. मग आम्हाला वाटत बाई आमच्या नवरा कोण अपेक्षा थोड्याफार ठेवल्या पाहिजे, त्यांनी कमवलं पाहिजे, आम्हाला पैसे बिशे दिले पाहिजे, मस्त कसं एकटं राहिलं पाहिजे.
हं.
आणि मी तर मध्ये खरंच तू म्हणली ना पुण्याला, तसं पुण्याला राहिलं पाहिजे आणि कुणीच नाही, फक्त नवरा आणि मीच राहिलं पाहिजे बाई.
हं.
सासू सासरीकडे गावालाच बरे.
अहो, तुमच्या काळामध्ये नव्हते हे स्वप्न. तुमचं कसं होतं, ए तो पोरगा हा झाला, झालं लग्न.
हा.
आता आमच्या काळात जरा वेगळे.
अगं
आणि कसं आहे पण
काय करणार?
लईच हसू हसू आणि लईच खुश हो हो बोलू राहिली.
<laughs>
अहो मग अहो
अहो तसंच आहे.
ए गा बसा, तुमचं भजन ऐकायला नाही आले मी इथं. तुझ्या भावाला जर एखाद्या दिवशी पोरगी पाहायला आली आणि त्या पोरीने जर म्हणली की मला सरकारी नोकरी करणार नवरा पाहिजे, त्याला मोठं घर पाहिजे, आई बाप नको, मग कसं करायचं? हा, मग काय करायचं बोला ना आता.
अहो आम्हा मुलींना डिमांड आहे आता. अहो सोन्याला जितकं डिमांड आहे तेवढं आम्हाला आहे.
हा का?
मग
मग पोरं काय सोनं नाहीये का?
अपेक्षा करणं पण आमचं योग्यच आहे ना.
हम्म
कोण देतंय मुली सांगा बरं?
हम्म
मुलीच मिळत नाहीये. आता आम्हाला जास्त डिमांड आहे, सोन्यापेक्षा पण जास्त म्हणलं तर मुलीच डिमांडमध्ये आहेत आता. तुमच्या वेळेस होतं, आला ना पोरगा पसंत केला, झालं लग्न.
हा.
पण आता तसं नाहीये. आता सगळं पैसा, नोकरी हेच बघून लग्न करतात. मी एकटीच नाही, प्रत्येक मुलगी अशीच विचार करते. आणि गावातली पोरं अशी बघा, आता छाटून जर काढली ना तर 250 पोरं निघतात. एकाचं तरी लग्न आहे का?
हम्म.
त्यांच्याकडून नोकऱ्या नाही आहेत म्हणून लग्न नाहीये.
मग आता प्रत्येकाला सरकारी नोकरी मिळणार आहे का? ते लोकांना जसं दारूचं व्यसन, बाईचं व्यसन असतं ना, कोणाला पत्त्यांचं व्यसन असतं, तसं तुम्हा पोरी नाही ना आजकाल हे व्यसन लागले. कोणतं माहितीये का? सरकारी नोकरी, मोठ्या पगाराचा नवरा, वेगळं राहणारा, आणि ते काय तू म्हणत होते राजा राणी वगैरे नाही का, ते तसं असं व्यसन तुम्हा पोरींना लागलेलं आहे. मुळात पोरींनो, तुमच्या अशा अपेक्षांचं ओझं पाहून आहे ना ते पोरांचं अर्ध आयुष्य ते अपेक्षांचं ओझं वाहण्यातच जातं. त्याला असं वाटतं मला जर सरकारी नोकरी नसली, माझ्याकडं बंगला नसला, माझ्याकडं मोठ्या पगाराची नोकरी नसली तर मला पोरगी मिळणार नाही. ह्या विचारातच त्या बिचाराचं अर्ध आयुष्य जातं आणि त्याला मागं वळून पाहायला वेळच नसतोय. आणि जेव्हा तो मागं वळून पाहतो ना तर तो स्वतःसाठी जगलेलाच नसतो. तेव्हा पोरींनो जरा विचार करा तुम्हीच. आणि ना सुसंस्कारी, निर्व्यसनी, भले का तो कमी पगारावाला असेल, कमी पैसे कमवणारा असेल, पण त्याचीच निवड करा, जेणेकरून तुमचं आयुष्य आहे ना सुखाने जाईल आणि लेकरा बाळांचंही भवितव्य आहे ना उज्ज्वल होईल. कळलं का?